तर चला मित्रांनो, बांगलादेशी पोहोचले आहे चेन्नईला आणि चेन्नईला आहे भारत आणि बांगलादेश यांच्यात पहिली कसोटी. बांगला टायगर मैदानावर येताच विजयी तर आम्हीच होणार असल्याची डरकाळी त्यांनी दिली, परंतु त्यांना माहीत नाही टीम इंडियाने लगातार 17 मालिका घरात जिंकल्या आहेत. याचाच अर्थ भारत बांगलादेशची बिगर पाण्याने करणार आहे. खरंच बांगलादेश रोहित, विराट आणि जसप्रीत बुमराह ज्या संघात आहे त्या संघाला बांगलादेश पराभूत करू शकते का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर भारत आणि बांगलादेश यांच्यात 19 सप्टेंबर पासून चेन्नईच्या मैदानावर पहिला कसोटी सामना रंगणार आहे. चेन्नईची खेळपट्टी ही फिरकीपटूंना साथ देत असल्यामुळे या मैदानावर 3 स्पिनर खेळतील. आर अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि कुलदीप यादव या चौघांपैकी 3 खेळाडू खेळू शकणार आहे. भारत बांगलादेश यांच्यात आजपर्यंत 13 कसोटी सामने झाले असून त्यापैकी भारताने 11 सामन्यात बाजी मारली आहे, तर 2 सामने रद्द करण्यात आले आहे. म्हणजेच टीम इंडियाने बांगलादेशला आजपर्यंत कधीही विजयी होऊ दिलेले नाही. तर मित्रांनो, या 2 कसोटी सामन्यांच्या मालिकेत कोण बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.